आज गली गली अवध सजाएंगे.
पोटल येथील हनुमान मंदिरात श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न. श्रीराम नामाच्या जयघोषात पोटलवासी आबाल वृद्ध मंत्रमुग्ध. संपूर्ण देशभरातील हिंदू बांधवांच्या नजरा ज्या सोहळ्याकडे लागल्या होत्या, त्या ऐतिहासिक श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार सोमवारी सर्व देशवासीय झाले. सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी संपूर्ण दिवसभर कर्जत तालुक्यातील मौजे पोटल येथील हनुमान मंदिरात हा दैदिप्यमान सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात, जल्लोषपूर्ण उत्साहात, थाटामाटात व दिमाखदार पद्धतीने साजरा झाला. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधत सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पोटल येथील हनुमान मंदिरात श्रीरामाच्या प्रतिमेची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. तर सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत श्री गुरुदत्त प्रासादिक भजन मंडळ पोटल यांच्या माध्यमातून गायिका संजता श्रीखंडे, रामचंद्र श्रीखंडे, मृदुंगमणी गुरुनाथ श्रीखंडे, महेंद्रबुवा श्रीखंडे व ग्रामस्थांच्या वतीने भजनाचा कार्यक्रम पार पडला. दुपारी एक वाजता श्रीराम जय राम जय जय राम या रामजपाच्या एकशे आठ वेळा सामुदायिकरित्या नामस्मरण करण्यात आले. त्यानंतर दुपारी दोन ते तीन या वेळेत हरिभक्त पारायण रमेश महाराज श्रीखंडे यांची प्रवचनरूपी सेवा संपन्न झाली. तर सायंकाळी चार ते सहा या वेळेत हरिनामाच्या जयघोषात निघालेल्या पालखी सोहळ्यात अत्यंत भक्तिमय वातावरणात तरुणांकडून जय श्रीराम नामाचा जयघोष अनुभवायला मिळाला. त्यानंतर सामुदायिक हरिपाठ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अयोध्या येथे संपन्न झालेल्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सायंकाळी पोटल येथे दीपोत्सवाच्या नेत्रदीपक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी व तरुणांसह सर्व क्षेत्रातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून आनंदोत्सव साजरा केल्यानंतर सर्व ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.